भावांनो, तुम्हाला देतो आता मी गल्ली tour. इकडे साईडनं विहिरीपासून स्टार्ट करू.
I don't understand why you're thinking of. You had me at low.
Hello everybody, welcome back to my new vlog. आणि भावांनो, आज आहे कामगार दिवस आणि Maharashtra दिन. तर कामगार दिन आणि Maharashtra दिन याबद्दल तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला व तुमच्या परिवाराला. तर सकाळचे वाजलेत बघा, टाईम दाखवतो. सकाळचे वाजलेत बारा वाजून चौदा मिनिट. तर तर भावांनो, जेवण केलं नाही आणखीन, तर चला जेवण वगैरे करून घेऊ. टाईम पण लय झाला आहे, तर बघूयात काय केलं जेवायला. भावांनो, जेवण वगैरे करून आलोय. तर म्हणजे मस्त मध्ये लोणचीची भरणी आणलेली दुकानातनं, तर ती लोणचं खाल्ले. तर जरा उन्हाळ्यात भारी वाटतंय असं, म्हणजे काहीतरी खायला. तर जेवण वगैरे झाले आता. तर बसलो होतो, तर अभ्यास करत बसलो होतो. vlog स्टार्ट करायच्या आधी दोन तास अभ्यास केला, त्यानंतर vlog स्टार्ट केला आहे. तर बघूयात आता बाहेर जाऊयात, कारण आलो आहे आता घराच्या बाहेर. तर ऊन ऊन दाखवतो तुम्हाला थोडं मागे. आणि ऊन बघा कसलं खतरनाक पडलंय. आणि तर जरा झाडं सावले, त्यामुळं एवढं काय वाटत नाही. गाड्या वगैरे लावतोय बघा. तर आता इथे एक गाडी लावलेली आहे, तर आपली गाडी गेली बाहेर. तर इथं लावलेली असते आपली गाडी. इथं पण कचरा लय झाला आहे बघा, जाळते ती म्हणजे सारखं जाळतो आम्ही, तरी बघा हाय असाच. तर बघूयात एक दोन तीन दिवसात इथला कचरा जाळूया. गली तर पूर्ण सामसूमच असते बघा ह्या टायमाला आमची. बघा आता इकडं पण कोण नाही आणि इकडं पण कोण नाही बघा. तर इथं बघा, इकडं पण कोण नाही. सगळी गली पूर्ण सामसूम आहे बघा, कोणच नसतं ह्या टायमाला. आणि आमच्या गलीत नाही नाही म्हणलं तर दोन विहीर आहेत बघा. इथले एक आहे विहीर आणि तो तिथे एक आहे घराच्या ह्या पुढच्या साईडला थोडं. हो ना, तुम्हाला देतो आता मी गल्ली tour. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी होम tour बघितला असेल, पुन्हा स्टुडिओ tour काय काय असतंय, पण मी तुम्हाला देतो आज गल्ली tour. आमच्या गल्लीचं म्हणजे tour म्हणजे दाखवतो तुम्हाला कशी गल्ली आहे काय. तर चला या इकडे साईडनं विहिरीपासून स्टार्ट करू आणि दोन विहिरी आहेत तिथून स्टार्ट करू. तर नारळाच्या झाडांपाशी विहीर आहे बघा, इथं आहे का बघा. पाणी नाही बरं का आता, तर पाणी आता नाही, कारण दररोज केळीच्या बागेला पाणी जाते, तर त्यामुळं पाणी खाली झाले. आणि आता उन्हाळ्यामुळं पाणी नसतेच विहिरीला जास्त करून. तर या इकडच्या साईडचं दाखवतो. म्हणून आलोय बघा इथं. तर बघा इथल्या साईडला इथं आहे बघा आड. तर या इकडं तर इथं आहे बघा आड आणि ह्याचं पाणी बघा लयच खराब आहे. तर इथं माणसं बिसलं बसली ती बघा निवांत सावलीला लिंबाच्या झाडाखाली. तर बघा, तर गलीतल्या गलीत दोन तर विहिरी, म्हणजे इथं आड आणि तिथं विहीर, तर असं आहे बघा. आणि म्हणजे एवढं काय वाटत नाही कारण इथं पोहायला पाणी नाही. त्या विहिरीत मागच्या वर्षी लय पाणी होतं आणि लॉकडाऊनमध्ये आम्ही पोहत पण होतो त्या विहिरीत. तर आता संपलं पाणी आणि केळीची बाग लावल्यापासून त्यांनी पाणी नाही त्या विहिरीला, दररोज उपसा होतंय. तर त्यामुळं तर आता आम्ही जातो तिकडं शेततळ्यात, नाहीतर विहिरीत, तिकडे एक विहीर आहे तिकडं पोहायला. तर इथं पोहत ना जास्त करून. तर आलोय बघा आता घरापाशी. तर भावांनो वार बघा कसलं भारी सुटलंय, मस्त वाटायला आता घरापाशी आलोय आणि व्ह्यू मस्त आहे इथला समोरचा बघा. इथला एक विषय सांगू तुम्हाला. आणि ही समोरचं बघा ही कपी, कपी म्हणते ती विहिरी खांदाची कपी आहे. तर ह्या कपीचं असं वाटतंय की ही पबजी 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 जी फ्री फायर खेळते ती का, त्या मॅपमध्ये असं बघा ठेवलेलं असतंय. असं गाड्या बेड्या असते त्या, घरं वगैरे झाडं असं पूर्ण मो मोकळं. इकडं पण बघा आहे ती नारळाची झाडं आणि इकडे एक आहे बघा. तर अशी नारळाची झाडं भरपूर आहे ती गल्लीत. आणि ही इथलं ही एवढा विहीर आहे काही म्हणजे असं वाटतंय की म्हणजे हे एखादी गेम खेळतो आपण घराच्या बाहेर आल्यावर, म्हणजे असं सकाळ सकाळी लय खतरनाक फील असते तवाची. आणि वारं बघा कसलं जोरात सुटलंय बघा. ह्यांच्या घराचं काम चालू आहे. खतरनाक गोष्ट म्हणजे काय माहीत आहे का, इथं होतं एक चिंचेचं झाड, इंग्रजी चिंचा, जी खेड्यातनं बघते त्यांना माहीत असेल इंग्रजी चिंचा म्हणजे काय. तर बघा इथं होतं, तर पूर्ण तोडलं इकडच्या साईडनं, कारण इथं तार आहे बघा लाईटीची, तर त्यामुळं. तर तेव्हा आम्ही इंग्रजी चिंचा वगैरे तोडायचा, इथं पडलेला असायचा. तर आता बघा इथला फाटा तोडल्यामुळं काहीच नाही. तर इकडं जसं येईल तसं लिंबाचं झाड वगैरे आहे, इकडे बी नारळाचं झाड आहे ती बघा. पण आता आलोय पूर्ण गलीच्या एंडला. आणि इकडे बघा हे रस्ता बनवलेला vlog टाकलेला आणि त्या vlog ला तुम्ही इतका खतरनाक सपोर्ट केला बघा या व्हिडिओ म्हणजे या रस्त्याचा vlog टाकलेला त्याला. सगळ्यात हायेस्ट पॉप्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलवरचा तोच आहे. जर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, तर तिथून बघून घ्या. आणि आपल्या चॅनलवरती पण आहे आणि तिथूनही बघून घ्या. सगळ्यात पॉप्युलर व्हिडिओ तोच आहे, तर तुम्हाला दिसून जाईल. तर गल्लीच्या एकदम लास्टला बघा असा इकडच्या साईडला सीन आहे. मित्रांनो ह्या बाकडावरती बघा आम्ही संध्याकाळी थोड्या वेळ बसत असतो मित्र मित्र. तर बघा असा आहे रस्ता पूर्ण इकडच्या साईडनं. आणि इकडं आहे हनुमानाचं देऊळ. सरळ जाऊन थोडं असं डाव्या हाताला गेलं की, आणि हे असं बघा आहे पूर्ण आमची गल्ली. म्हणून तुम्हाला दिला आता गल्ली tour. तर असं आहे बघा आमची काय गल्ली छोटी मोठी. तर इकडच्या साईडनं बघा तर मला कमेंट करून सांगा कसा वाटला आमचा गल्लीचा tour. तर इथं पण नारळाची झाडं, नारळाची झाडं लय का तुला कोकणासारखं कोकण गोवा फील देते. कधी तर आला तर यावेळी या इकडच्या साईडला तुम्हाला कळून जाईल की नारळाची झाडं बिडं म्हणजे फील कसं असतंय. तर आलोय आता घरापाशी, तर जेवण वगैरे केलंय. भावांनो तुम्हाला दिला आता आमच्या गल्लीचा tour, तर कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि भावांनो या vlog ला एंड करतो. आवडला असेल तर लाईक करून घ्या, चॅनलवर नाही सबस्क्राईब करून घ्या. खाली व्हाईट कलरचं पांढऱ्या कलरचं बटन आहे, सबस्क्राईब करून घ्या. आवाज येत नसेल मी बोललेला, कारण गिरण चालू आहे मागं. तर भावांनो भेटूया नंतरच्या vlog मध्ये. होम tour पाहिजे असेल तर त्यासाठी पण कमेंट करा. तर.
I don't wanna tie you up now. I don't wanna do the thing. I don't wanna have you, baby. I just wanna have a fling. I wanna go.